शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मी 4 वेळा इथून निवडून गेलेलो आहे. भगव्या झेंड्यावरती, रामदास कदमावरती प्रचंड प्रेम करणारी जनता आहे आणि म्हणून मी सगळ्यांना इथं विनंती करण्यासाठी आलो होतो की सुनील तटकरे हा आपला महायुतीचा उमेदवार आहे, याला मोठ्या मतानं आपला निवडून द्यायचा आहे. कारण घड्याळ चिन्हावरती सिक्का मारायची आता पण आम्हाला सवय कधी नव्हती आणि ते आता प्रत्येक घरपट कसं पोचवलं पाहिजे. विधानसभेला आमचं धनुष्यबाण निश्चितपणे असेल, पण आता घड्याळ चिन्ह हे प्रत्येक घरपट पोचलं पाहिजे. आणि मला माहिती आहे हा सगळा विभाग, हा तालुका हा रामदास कदमसोबत असेल, त्याबद्दल कुठेही दुमत नाही. आणि ही सीट जी आहे ती किमान 2 लाख मताने आम्ही निवडून आणू. अनंत गीते उभ्या हयातीत निवडणुकीला उभं राहण्याचा कधी विचार देखील करणार नाही, असा लीड तटकरे मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा आत्मविश्वास या ठिकाणी मी निर्धार व्यक्त करतो.
भाई, काल आंबड्याच्या सभेमध्ये अनंत गीते असं म्हणाले की रामदास कदम आता सांगतात की मला रामदास कदमांनी इथं आणलं, परंतु त्यांचा राजकीय जन्म हा माझ्यामुळे झाला आणि मी जर जन्म देऊ शकतो तर शेवटसुद्धा करू शकतो, असं त्यांनी विधान काल केलेलं आहे.
नाही, अनंत गीतेच्या राजकारणाला जन्म मी दिला आहे. मी मुंबईचा कांदिवलीचा शाखाप्रमुख होतो, तो मला कसा जन्म देऊ शकतो? मी शाखाप्रमुख कांदिवलीचा होतो आणि शाखाप्रमुखाचा आमदाराचा मी आमदार झालो आहे. 90ला मी आमदार झालो आहे आणि 91ला याला मी खासदार केला आहे. खोटं बोलतो आहे, त्याला सवय आहे. ह्यांनी 7-35 वर्षात काही केलं नाही. मतदारांशी बेईमानी करण्याचं पाप अनंत गीतेने केलं आहे. मग किती खोटं बोलला तरी लोक त्याला तर बळी पडणार नाहीत. धन्यवाद.